नमस्कार, आज आपण संपूर्ण गुडघाबदल शस्त्रक्रियेनंतर होणाऱ्या पुनर्वसन प्रक्रियेबाबत चर्चा करणार आहोत. गुडघाबदल शस्त्रक्रियेनंतर डॉक्टर आम्ही परत कधी जीवनात येऊ शकू, काय होईल पुढे, याविषयी रुग्णांना खूप काळजी, खूप नर्वसनेस असतो. त्यामुळेच आज आपण हा विषय निवडलेला आहे. पहा, संपूर्ण गुडघाबदल शस्त्रक्रिया ही सर्वसाधारणपणे सहा साडेसहा लाख या वर्षाकाठी जगात होणारी एक खूप कॉमन शस्त्रक्रिया आहे. ही खूप सेफ आणि आता अत्याधुनिकतेमुळं खूप सोपी शस्त्रक्रिया झालेली आहे. मित्रांनो, संपूर्ण गुडघाबदल शस्त्रक्रिया झाल्यानंतर रुग्ण त्याच दिवशी संध्याकाळी बेडमध्ये पंजाचे व्यायाम, साईड बदलणं यासारख्या प्रक्रिया करू लागतात. त्याच संध्याकाळी अथवा दुसऱ्या दिवशी रुग्ण वॉकरच्या साहाय्याने उभा राहतो व रूममध्ये चालू फिरू पण शकतो. तो टॉयलेटलाही स्वतःच्या जाऊ शकतो. सर्वसाधारणपणे दोन आठवड्यापर्यंत रुग्ण वॉकरच्या साहाय्याने चालतात. दरम्यानच्या काळात फिजिओथेरपिस्टच्या मदतीने रुग्णाचा पुनर्वसनाचा प्रवास सुरू होतो. यामध्ये विशिष्ट व्यायामाद्वारे रुग्णाचे मांडीचे, नडगीचे स्नायू बळकट करण्याचा कार्यक्रम सुरू होतो. यामध्ये रुग्णाला गेट ट्रेनिंग म्हणजे चालण्याचं प्रशिक्षण दिलं जातं, जिना चढणे उतरण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. या विशिष्ट प्रशिक्षणातून रुग्ण अगदी सुरळीतपणे दोन आठवड्यानंतर वॉकर सोडून काठीच्या साहाय्याने चालू लागतो. साधारणतः चार आठवड्यात कोणत्याही सपोर्टशिवाय रुग्ण व्यवस्थित चालू फिरू शकतो. आपले डे टू डे काम अगदी व्यवस्थितपणे सुरू करतात. दोन महिने होऊपर्यंत रुग्ण मोपेड गाडीसुद्धा चालवायला सुरू करतात. इव्हेंच्युअली तीन महिने झाल्यानंतर शस्त्रक्रियेनंतर मांडी घालून बसणे, चवड्यावरती बसणे असे सुद्धा प्रक्रिया रुग्ण करू लागतात. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की नी रिप्लेसमेंट सर्जरीनंतर म्हणजे संपूर्ण गुडघाबदल शस्त्रक्रियेनंतर होणारी प्रक्रिया ही अत्यंत कष्टदायक किंवा दुखणारी आहे, तर असं अजिबात नाही आहे. मॉडर्न अनास्थेशिया टेक्निक्समुळं आणि मेडिकेशनमुळं ही शस्त्रक्रिया अतिशय पेनलेस झालेली आहे. केवळ अगदी किरकोळ पेन असताना सुद्धा संपूर्ण पुनर्वसन करून रुग्ण अगदी उत्तमरित्या आपल्या जीवनात पूर्ववतपणे काम करू लागतात. त्यामुळे न घाबरता शस्त्रक्रिया करून घ्या. गरज असल्यास जीवनाच्या या महत्त्वाच्या निर्णयात अजिबात वेळ घालवू नका. नमस्कार.